त्यामध्ये जयेश भरत या मुलाचा मृत्यू झाला आणि दोन आपले कर्मचारी गोल्डन पार्क हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. मी त्यांना भेटून आली. पण त्या घटनेबाबतचा रिपोर्ट आपल्याकडे आला आहे का? इलेक्ट्रिक इन्स्पेक्टर तो रिपोर्ट, प्रायमरी रिपोर्ट आला आहे असं मला कळलं होतं. तो फायनल रिपोर्ट त्यांचा आलेला आहे का? त्या फायनल रिपोर्टवर ADR दाखल झाला आहे, पण त्या ADRवर पुढं मग FIR दाखल झालेली आहे का? त्याचं पुढे काय झालं? त्या मुलाला, मृत मुलाला कम्पन्सेशनच्या बाबतीत काय धोरण आहे MSEBचं? आणि त्यांच्या वारसांना नोकरी मिळणार का, त्यांना पेन्शन मिळणार? काय आपलं धोरण आहे MSEBचं? तुम्ही काय करताय आतापर्यंत? आणि ही घटना का घडली ह्याची कारण मीमांसाही पाहिजे. मी लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्याकडे मागितली होती. मी आपले खंडारे साहेब नव्हते त्यावेळेला,
हां, बरोबर. आणि ते सुट्टीवर आहे.
त्यांच्या जागी कोण होतं?
कानिंदे साहेब.
कानिंदे साहेब होते. त्यांच्याशी मी बोलली होती आणि मी त्यांच्याकडे मागितलं होतं की लेखी, आता या आमसभेच्या निमित्ताने मिनिट्समध्येही येत आहे, मला ह्याचा रिपोर्ट लेखी तुमच्याकडनं MSEB कडनं हवा आहे की ही घटना का घडली, याची कारणं काय आहेत, त्याच्या इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरचा रिपोर्ट त्याला तुम्ही जोडा, त्याला कम्पन्सेशन तुम्ही काय देणार, हे सगळं लेखी स्वरूपामध्ये.
ओके. येस.
इथे तर तुम्ही उत्तरं द्याच, पण मला लेखी स्वरूपामध्ये मला त्याचं उत्तर हवी आहेत.
नक्कीच, नक्कीच.
आणि ही अशा घटना पुढे घडणार नाही त्यासाठी तुम्ही काय प्रिकॉशन घेताय ती सुद्धा मला लेखी स्वरूपामध्ये तुमच्याकडनं हवी.
हो. Yes madam. Actually Nalasopara जिथे तो ॲक्सिडेंट झाला आहे ते बेले साहेबांकडे आहे, ते इंजिनियर साहेब, तर ते याच्याबद्दल थोडं डिटेल सांगतील.
आणखीन दुसरी घटना जी मर्सेस मिलिंगच्या इथे घडली, लाईव्ह वायर तुटली आणि शेतामध्ये मुलाला शॉक लागून त्या मुलाचा मृत्यू झाला. तो मजूर होता, युपीचा मुलगा होता.
हो.
तर त्या दोन्ही घटनांच्या बाबतीत स्पष्टीकरण पाहिजे.
त्याच्यामध्ये जो त्या मर्सेसच्या ह्याच्यामध्ये जो ॲक्सिडेंट झाला आहे तो Vasai Yard माझ्याकडे येतो बेसिकली. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरचा जो अहवाल आला आहे तो कंडक्टर स्नॅप होऊन तो पडला होता आणि तो झाडावर होता बेसिकली. त्याच्यामुळे तो सुरू राहिला तिथे, त्याची फ्यूज गेलेली नाही. त्याचं पण डिटेल त्या आणि हा शेतकरी जे ओनर होते त्यांचे, त्यांनी त्या त्यांचं काही म्हणजे त्या गायींसाठी की गुरांसाठी त्यांनी चारा आणायला सांगितला गवत, तर ते तिथे कापायला गेले होते. मीनवाईल तो अपघात तिथे घडला. त्यांना आपण तिथे आम्ही पूर्ण एरिया बंद केलं. आम्ही इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेबांना सांगून त्यांनी जे परमिट केलं, कारण तिथे आपण सप्लाय बंद ठेवला होता मीनवाईल त्या इन्सिडेंट.
तिथे पूर्ण आपण एरियल बंच केबल टाकला आहे पूर्ण त्या एरियामध्ये. आणि अशाच प्रकारे मी मगाशी जे बोललो की जिथे ॲक्सिडेंट प्रॉन एरिया आहे, जसं आता आम्हाला कळतं की या लोकप्रतिनिधींकडनं आपल्याला ही रिक्वेस्ट आली, हा एरिया असा असा आहे आपला, तर तिथे आपण प्रायमरी एबी केबल टाकतो आहे त्याच्यामध्ये. आणि अदरवाईज आपलं आयडेंटिफाईड एरियाज आहेत तिथं आमचं काम ऑलरेडी सुरूच असतं, तिथे आपण एबी केबल टाकणं सुरूच आहे. पण मीनवाईल कोणाकडनं जर रिक्वेस्ट आली की प्रायोरिटी इथे करा म्हणून, तर आम्ही आमची इमिडिएट टीम तिथे लोकेट करून परत तो एबी केबल आम्ही तिथे कन्वर्ट करतो मॅडम, मीन्स कमिशन करतो.
काय काय म्हणाले तुम्ही, मला कळलं नाही, म्हणजे ती कशामुळे ती हे झाली होती?
तो कंडक्टर तुटलेला.
मग ती ट्रीप झाली नाही त्यांनी, ती चालूच कशी काय केली?
हां, ती मॅडम ती वरतीच राहिली झाडावरती.
हां,
तिथे गवत होतं, बऱ्याच प्रमाणात झाडं होते तिथे, ती गवतावरच राहिली, ती लाईव्ह राहिली तिथे. त्याच्यामुळे ती अर्थ नाही झाली, नाही तर तो फ्यूज आमचा हे झाला असता. त्याच्यामुळे तो इन्सिडेंट झाला. त्यांचा आपण प्रायमरी कॉम्पेन्सेशन वगैरे दिलं आहे आणि जे दुसरं जे वाचलेलं कॉम्पेन्सेशन ते आपण ऑलरेडी प्रोसेस केलं आहे. त्यांच्याशी आपण बोलणं पण सुरू आहे त्यांच्या फॅमिलीसोबत. काही म्हणजे रिक्वायर्ड असेल तर त्यांच्याशी आपण कंटिन्युअस टचमध्ये आहोत.
ठीक आहे. आणि उन्हाळ्याचं सांगा सर.
नमस्कार. मी कार्यकारी अभियंता विरार उमेश लेले. मी परवा एक आठवड्याभरापूर्वी जॉईन झालेलो आहे इथे नवीन. तर मी आल्या आल्या इथे ॲक्सिडेंट झाला होता नालासोपाऱ्याला. आता ताईंनी विषय काढला तो. तर त्याच्याबाबत इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे. तर आमच्या लोकांनी तिथे सप्लाय बंद घेतलेला होता. मी स्वतः साईटवर व्हिजिट करून आलो आणि त्यांनी सप्लाय बंद घेतलेला होता. HT लाईनची GOV पण बंद केलेली होती. पहिल्यांदा तिथे कंडक्टर तुटला होता, तो कंडक्टर त्यांनी ओढून चालू केलेला आहे, पण परत ट्रीप झाली. मग ट्रीप झाली, त्यांना फॉल्ट मिळाला की ते एक इन्सुलेटर पंक्चर झालेला होता. मग त्यांनी तो इन्सुलेटरही बदली केला, पण तो बदली करत असताना ते काम झालं, संपत आलं आणि अचानक कुठेतरी रिटर्न सप्लाय आला, कारण HT line तर बंद होती, तो ट्रान्सफॉर्मरही बंद होता. कुठल्या तरी जनरेटरचा तिथे बाजूला रिसॉर्ट्स आहेत 2-3, तर त्याचा रिटर्न सप्लाय येऊन त्यांना तो धक्का बसला आणि दोघे जण खाली पडले. आणि तिसरा जो होता आपले घरत, ते घरतांना ते झुल्यावर होते आणि शिडी होती, त्या दोन्हीच्या मध्ये अडकून त्यांना तो प्राणघातक हे झाला, अपघात झाला. तर आता कॉम्पेन्सेशनची प्रोसेस चालू आहे. आम्ही GK एंटरप्राइजेसला कालच आमचा रिपोर्ट गेलेला आहे. त्यांचे बँक डिटेल्स मागितलेले होते त्यांच्या आईचे आणि म्हणजे जो कोण वारसदार आहे त्यांचे, तर बँक डिटेल्स आलेले आहेत. काल आम्ही सर्कलला आमच्या वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले आहेत. आता तिथनं ती कंपनी GK enterprises जी कंपनी आहे कॉन्ट्रॅक्ट, तर ती कंपनी त्यांना कॉम्पेन्सेशन देईल आणि आम्ही त्यांना कॉम्पेन्सेशन उरलेलं GK एंटरप्राइजेसला देऊ. ते 1-2 दिवसात होऊन जाईल ती प्रोसेस.
कॉम्पेन्सेशन हे सरकारी नियमाप्रमाणे 4 लाख रुपये आहे, ते 4 लाख रुपये त्यांना दिलं जाईल.
वारसांना पेन्शन चालू करणार?
नाही, ते कंपनीकडनं आहे, ते प्रायव्हेट कंपनी आहे ती. तर त्याचं पेन्शन आमच्याकडे असतं तर गोष्ट वेगळी होती, आमच्या ह्याचं डायरेक्ट, पण ते कंपनीकडनं आहे, आउटसोर्सिंग.
तुमच्याकडे किती परमनंट स्टाफ आहे MSEB कडे? ह्या पूर्ण वसई तालुक्यामध्ये MSEBचा परमनंट स्टाफ किती?
नाही, वसई तालुक्याचं माहीत. हां, आमच्याकडे जवळजवळ माझ्याकडे 500 स्टाफ आमचा परमनंट आहे. हां, माझ्याकडे.
परमनंट आहे MSEB कडे?
हो, आणि उरलेला जो आहे अर्धा तो आउटसोर्स म्हणजे कंपनीकडनं आहे.
किती उरलेला आउटसोर्स किती करतात?
350 जवळजवळ आहेत, 350.
रिक्त पदं किती आहेत तुमच्याकडे?
रिक्त पद तेवढीच आहेत, 350 जेवढे, 350 जेवढी आहेत तेवढीच आउटसोर्सने भरलेली आहेत कंपनीकडनं.
मग हे आउटसोर्सिंगचे जे असतात त्यांचे ट्रेनिंग, त्यांचे प्रिकॉशन मेजर हे कोण करतं?
नाही, प्रिकॉशन वगैरे मेजर आम्ही सगळे इन्स्ट्रुमेंट्स वगैरे पुरवतो त्यांना. आत्तासुद्धा आमच्या टेंडर प्रोसेसमध्ये ते अजून जे इन्स्ट्रुमेंट्स लागणार आहेत, ते T&T म्हणतात त्याला, तर ते T&Tचं टेंडर प्रोसेसमध्ये 2022-23मध्ये पण आम्ही त्यांना इन्स्ट्रुमेंट्स दिलेली आहेत सगळी. ती त्या स्टाफकडेच असतात, त्या सेक्शन ऑफिसलाच असतात सगळं.
इन्स्ट्रुमेंट तुम्ही द्याल, पण ती इन्स्ट्रुमेंट वापरायची कशी हे कोण शिकवणार?
नाही, त्याच्याबरोबर आमचे परमनंट स्टाफ असतात, त्यांना ट्रेनिंग असतं परमनंट स्टाफ.
तर तुम्ही तिथे गोल्डन पार्कमध्ये जाऊन बघितलंय का? तर एक 45% तुमचा कर्मचारी भाजलाय विरार ईस्टचा.
हो हो हो, विरार ईस्टला, विरार
तो कशामुळे भाजलाय?
विरार ईस्टला तो.
त्याने चुकीचा स्विच ऑन केला. जो स्विच बंद करायला पाहिजे होता तो न करता दुसरा स्विच बंद केला आणि त्यांनी काम केलं.
हा, त्याने चुकीच्या लाईनला हात घातला, चुकीच्या लाईनला हात घातला.
म्हणजे काय? लॅक ऑफ ट्रेनिंग ना.
हो हो.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टवर जे आपण घेतो त्यांना ट्रेनिंग कोण देणार? ती जबाबदारी कोणाची? आणि मग त्यामधनं जर एखादा अपघात झाला तर ती जबाबदारी कोणाची? त्याच्यात जर एखाद्याचा मृत्यू झाला तर ती जबाबदारी कोणाची?
नाही, त्यांचं पण आम्ही सुरक्षिततेच्या बाबतीत आता आमचा सप्ताह पण चालू आहे, तर त्या सप्ताहात आम्ही त्यांचं पण ट्रेनिंग घेतो. तर ज्या मार्गदर्शक सूचना आम्ही ह्याच्या सुरक्षिततेच्या देतो त्या त्यांना पण असतात. म्हणजे आमच्या स्टाफला वेगळ्या आणि त्यांना वेगळ्या असं नाही. आम्ही जेव्हा एक मार्गदर्शक आयोजन करतो समितीचं, तेव्हा ती सगळी सूचना त्यांना पण दिल्या जातात.
पण मग आपण हे कॉन्ट्रॅक्टवरनं का घेतो? MSEBचं सगळीचकडे असं कॉन्ट्रॅक्टवर घेतो की आपल्याकडेच घेतात?
हो, आहे सगळीकडे. नाही नाही, सगळीकडेच आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्र.
एक मिनिट, माझे प्रश्न होऊ देत, मग मी विचार सांगते तुम्हाला. हां, आपण पावसाळ्यापूर्वी MSEB काय काय तपासण्या करते? बंच कंडक्ट किंवा किती केबल उघडे आहेत, कवंगरणारे केबल किती आहेत, त्याचे काय उपाययोजना, त्याच्या बाबतीत पावसाळ्यापूर्वीचं काय करते व्यवस्थित आणि आता काय केलेलं आहे?
हो, ते हो, ट्री मेनली ट्री कटिंग असतं आणि जे कंडक्टर लूज वगैरे असतात, ते इन्सुलेटर पंक्चर झालेले असतात, तो बदली केले जातात. कंडक्टर खेचलं असतं किंवा ट्री कटिंग असतं, झाडाने जी लाईन ट्रिप होते ती लाईन ट्रिप होऊ नये म्हणून याच्यासाठी काळजी घेतली जाते.
तुम्ही आता जी काही वसई तालुक्यामध्ये पावसाळ्यापूर्वीची जी काही चेकिंग केलेली आहे किंवा तयारी केलेली आहे अपघात होऊ नये यासाठीची, याचा तुमच्याकडे काही रिपोर्ट आहे?
हो आहे, आता माझ्याकडे नाही आहे रिपोर्ट.
बघायला पाहिजे होता ना.
रिपोर्ट आहे तुमच्याकडे. RDSSच्या स्कीमचा जो रिपोर्ट आहे ना, जे आम्ही काम केलेलं आहे RDSS स्कीममध्ये, त्यात ते सगळं ॲक्सिडेंट होऊ नये आणि याच्यासाठी सगळी काळजी घेतलेली आहे, किंवा ट्रिप होऊ नये, लाईन लोड अनवॉन्टेडली होऊ नये याच्यासाठी काळजी घेऊन जी कामं केलेली आहेत त्याचा रिपोर्ट आहे.
त्याच्यामध्ये बेसिकली आम्ही त्याच्यामध्ये दोन विषय असतात आमचे. जेव्हा आम्ही बिफोर मान्सून मेंटेनन्स असतो आमचं, एक तर सप्लाय अनइंटरप्टेड कसा राहावा ही आमची प्रायोरिटी एक असते, आणि दुसरं ॲक्सिडेंट न व्हावा याच्यासाठी काय करायला पाहिजे हे असतं. तर मेंटेनन्समध्ये सप्लाय इंटरप्शन अवॉइड करण्यासाठी आपल्याकडे म्हणजे जसं ट्री कटिंग असतं ते आपलं प्रायमरी असतं, कारण झाडामुळे लाईन ट्रिपिंग वाढून ते हे होऊन जातं. आणि सबस्टेशनमध्ये काही इश्यूज असतात आमचे लाईव्ह अर्थिंग, जसे साहेबांनी सांगितलं इन्सुलेटर, कारण पाऊस झाला, पहिला पाऊस दुसरा पाऊस झाला तर त्यावेळेस इंटरप्शन जे आमचे वाढतात ते इन्सुलेटर पंचरमुळे जनरली वाढतात. तर ते पण आम्ही मेंटेनन्स चेक करतो जनरली की इन्सुलेटरचे काही इश्यू आहेत का, ते एक चेक करतो सप्लाय इंटरप्शन रिलेटेड. आणि ॲक्सिडंट रिलेटेड जर बघायचं झालं तर त्याच्यामध्ये जसं आम्ही मगाशी सांगितलं, साहेबांनी सांगितलं, RDSS scheme अंतर्गत आमच्याकडे खूप सारं मटेरियल आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हेवी केबल टाकता येतं कवर्ड कंडक्टर. तर ते आपण प्रायोरिटीवर सगळ्या सबडिव्हिजनमध्ये आपलं पॅरलल काम सुरू आहे. आणि तिथे म्हणजे लोकेशन आम्ही सगळा याच्या आधी सर्वे केलेला आहे, त्याचे रिपोर्ट्स आमच्याकडे टोटल आहेत, तिथल्या लोकेशनला आम्ही प्रायोरिटी दिल्या आहे, सगळे रिपोर्ट आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याच्यावर पॅरलली आमचं काम सुरू आहे. अपार्ट फ्रॉम that जर आपल्याला कुणाकडनं रिक्वेस्ट आली की हा एरिया थोडा सेन्सिटिव्ह आहे, क्राऊडेड एरिया आहे, इथे आपल्याला पंच कंडक्टर टाकणं आवश्यक आहे, आम्ही ती तिथून तिकडे शिफ्ट करतो आणि ते काम प्रायोरिटीवर होतं. आणि ते झालं की परत आमचं जे स्कोप ऑफ वर्क आहे त्याच्यामध्ये आम्ही परत काम करत राहतो. आणि जनरली आमचा एक DSS आहे कंट्रोल सेंटर, तो 24 तास नंबर आपल्याला अवेलेबल असतो. कोणाच्याही कंप्लेंट असल्या त्याच्यावरती आल्या की तिथनं पण खाली डायरेक्शन जातात की या या एरियामध्ये हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. तर अशा प्रकारे आपण ॲक्सिडेंट करण्याचा पण प्रयत्न करतो. परत आपला आता 1 जून ते 6 जून हा आपला सुरक्षा सप्ताह दिन म्हणून आम्ही साजरा करतो ऑल ओव्हर महाराष्ट्रात. त्याच्यामध्ये पब्लिक अवेअरनेस कसं वाढवायचं, त्याच्याकरता आमच्या टीम स्टेशनवर पण परवाच्या दिवशी जाऊन त्यांनी जनजागृती, बॅनर्स, पब्लिकनी कसं हे करायला पाहिजे इलेक्ट्रिसिटीला हे, परत आपला बस डेपोला आपण हे केलं आहे. परत सोसायटीमध्ये जाऊन करायचं आहे. उद्या त्या संदर्भात आमची एक मोठी रॅली पण आहे सब डिव्हिजनवाईज. म्हणजे जनजागृती, त्याच्यामध्ये प्ले कार्ड्स, लोकांना आपण क्विज पण ठेवला आहे. आमच्या हेड ऑफिसने त्या म्हणजे वेबसाईटवरती जाऊन क्विज ठेवली आहे, त्याचं सर्टिफिकेट पण देतो आहे आपण त्यांना ऑनलाईनच सगळा, जेणेकरून लोकांमध्ये कशी जनजागृती करता येईल की इलेक्ट्रिकल सेफ्टी कसं तुम्ही अनुसरू शकता, या दृष्टिकोनातून पब्लिकला कसं अवेअर करता येईल, हा आम्ही 1 ते 6पर्यंत टोटल 6 दिवसाचा प्रोग्राम पण राबवतो. आणि मेंटेनन्समध्ये पण त्याच्यावरती आमच्याकडे भरपूर प्रमाणात काम सुरू असतं. आपलं कंट्रोल सेंटर असतं. आता काल रात्रीच त्या कोलीला फॉल्ट झालेला, ते रात्रभरापासून तिथे काम सुरू आहे मॅडम. आता सकाळी 9:30 9:45च्या दरम्यान दुरुस्त होणार. तर आमची टीम कंटिन्युअस फोनवर असते आणि आम्हाला पण फोन येतात असं, तर इमिडिएटली आम्ही ते खाली जनरेटरवरून फोनवर बोलून त्या गोष्टी कशा अवॉइड करता येऊ शकतात याच्यावरती आमचं प्राधान्य असतं.
तुमचे बंच कंडक्टरसाठी किती पैसे मंजूर झाले? बंच कंडक्टर हे करण्यासाठी किती मंजूर झाले अमाऊंट?
किती पैसे मॅडम? 81 लाख, 81 कोटी वसई विरारला.
81 कोटी.
बंच कंडक्टर म्हणजे ते ओव्हरऑल स्कोप आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये एक पार्ट बंच कंडक्टर आहे. बाकी कुठे फीडर बायफर्केशनचं काम आहे, ॲडिशनल केबल टाकणे, ते याच्यामध्ये करतोय आपण.
आणि आता 211 कोटी जे अंडरग्राऊंड केबलसाठी झाले, जे कोस्टल एरियासाठी, तुम्हाला माहिती आहे ना सगळ्यांना, 211 कोटी आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून जो कोस्टल एरिया आहे आपला, त्या पूर्ण एरियामध्ये सगळी केबल ही अंडरग्राऊंड करायची आहे.
हो, कोस्टल एरिया.
त्यासाठी 211 कोटी मंजूर झालेले आहेत. 4 वर्षापासून ते प्रस्ताव प्रलंबित होते, ते आल्यावर आपण ते करून घेतले. पण माझा प्रश्न हा आहे की आता हे 211 कोटी तिकडनं मंजूर झालेले आहेत, त्याची आता टेंडर प्रोसेस किंवा हे काम सुरू कधी होणार?
येस. हो हो. टेंडर प्रोसेस त्याची मॅडम झोन लेवलला सुरू आहे, कारण मंत्रालयामधनं पण त्यांचं कोऑर्डिनेशन सुरू आहे. दोन तीनदा फोनवर पण बोलणं झालं, आम्ही पण विचारणा केली आहे. तर झोन लेवलवरती त्याचा टेंडरिंग अंडर प्रोसेस आहे, ते सुरू आहे प्रोसेस. ते लवकरच त्याचं टेंडर प्रोसेस, कारण त्याला मंत्रालयामधनं पण अप्रुव्हल असतं, तर ते झोन लेवलला ते टेंडर आपलं प्रोसेस करतात, ते होईल लवकरात.
आणि हे बंच कंडक्टरचं काम आपलं कधीपासून सुरू झालंय, किती वर्षापासून?
जवळपास हे मॅडम आपण मागच्या सप्टेंबर 2024पासून काम सुरू आहे.
2000
24 मागच्या वर्षी.
नक्की, कारण की इथे 3 वर्षापूर्वी ह्याचे टेंडर निघाले आहेत.
नाही, ते टेंडर पण त्याचं मटेरियल ते अवॉर्ड होऊन काम इथे सुरू होतपर्यंत आपण मागच्या वर्षी सुरू केलं होतं आणि म्हणजे फास्ट ट्रॅकवरच ठेवलं आहे आपण ते.
पण हे पूर्ण कधी होणार तुमचं काम बंच कंडक्टरचं?
काय?
सगळीकडे बंच कंडक्टरचं काम पूर्ण कधी होणार? कोणाकडे, कोणत्या कंपनीकडे आहे काम?
ती कंपनी लीना पॉवरग्रीड आहे. त्यांना तो कॉन्ट्रॅक्ट अवॉर्ड हेड ऑफिसवरनं झाला आहे आणि ती एजन्सी त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, त्यांच्याशी आम्ही कोऑर्डिनेट करतो. त्याच्यामध्ये आपल्याला स्कोप ऑफ वर्क जे 81 कोटीचं काम आहे, त्याच्यामध्ये जे मल्टिपल पॅरामीटर्स आहेत, जसे केबल टाकणे किंवा नवीन लाईन वगैरे हे करणे, त्याच्यामधला एक पार्ट हा बंच केबलचा आहे, तर त्याची एक क्वांटिटी आहे. ते मोस्टली आपण त्यांना सप्टेंबरपर्यंतचं टार्गेट आहे आपला डेडलाईन.
हे मी का विचारते तुम्हाला, 81 कोटी छोटी अमाऊंट नाही आहे.
बरोबर.
81 कोटी आपण एका ठिकाणी खर्च करतोय बंच कंडक्टरवर, तिथेच आपल्याला अंडरग्राऊंड केबल करायची आहे. त्याच भागात करणार ना, का दुसरीकडे कुठे करणार?
नाही नाही, आम्ही सगळीकडेच करतोय आता. हां.
म्हणजे 81 कोटी तुम्ही बंच कंडक्टरवर खर्च करणार आणि नंतर मग तीच वायर भूमिगत करायला खर्च करणार.
हां. नाही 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 नाही, 81 कोटी फक्त बंच कंडक्टर नाही, 81 कोटी आपला टोटल प्रोजेक्ट कॉस्ट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नवीन लाईन, जसं मागे ओव्हरलोडिंग कॅपॅसिटी हेवी कंडक्टर टाकायचं आहे, ते पण काम त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे.
बरोबर आहे, माझं तेच म्हणणं आहे की हे 81 कोटीचं काम तुमचं कधी व्हायला हवं होतं आणि कधीपर्यंत झालेलं नाही, आतापर्यंत झालेलं नाही आहे ते काम. हे ओव्हरलॅपिंग नाही होत आहे का?
नाही, ते त्यांना
ह्या खर्च ओव्हरलॅप होणार की नाही? तुमचं 211 कोटीचं काम सुरू होईपर्यंत आधीचंच काम पूर्ण झालेलं नसणार आहे.
नाही नाही, होईल मॅडम, सप्टेंबरपर्यंत आम्ही डेडलाईन दिलं आहे ना, सप्टेंबरपर्यंत कंप्लीट होईल.
कळतंय का काय सांगते ते? हां.
मला मुद्दा काय आहे की 81 कोटीमध्ये तुमची बंच कंडक्टरची सुद्धा काम आहे, त्याच्यामध्ये केबलची सुद्धा काम आहे, दोन्ही इन्क्लूड आहे.
माझं सरांना म्हणणं आहे की सर बोलतात की लाईन आपली चालू नव्हती सर, पण तिथे 5 मिनिटासाठी लाईट आली होती. तिथल्या सर्व गावकऱ्यांचं मत आहे की 5 मिनिटासाठी लाईट आली होती. तो जो मुलगा वरती जयेश काम करत होता, तो लाईट असताना तिथून लाईट जी होती ती हाय टेन्शनची लाईट होती आणि त्याच्यामुळे त्याचा छातीला डायरेक्टली ऑन the spot तो मेलेला आहे तिथे करंट लागून. आणि तो जो वोल्ट होता तो 400 वोल्ट होता, हे PM केलेल्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आम्ही स्वतः तिथे होतो, त्याच्यामुळे मला ते माहिती आहे. परंतु सर, तो जो मुलगा काम करत होता तो आत्ताच नवीन लागला होता. तर माझं म्हणणं आहे की आपलं जर ट्रान्सफॉर्मर एखादा माणूस चढतो तो एक्सपर्ट असला पाहिजे.
बरोबर चढणारा म्हणजे काम करण्यासाठी, मग तो तर नवीन लागला होता, तर त्याला कोणी चढवलं? तो चढला नव्हता पाहिजे होता. त्याच्याबरोबर जे होते ते शिकाऊ होते की ते मला नाही माहिती, परंतु त्यांच्याबरोबर हे काम करताना एक्सपर्ट कोणीही उपस्थित नव्हतं. त्याच्या अगोदर 2022 साली जेव्हा मुलं अमरावतीची मुलं आली होती आणि आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो, ते दोघे भाऊ होते आणि ते आपल्या XT पोलवर चढले होते आणि XT पोलवर काम करत असताना बराबर 11:45चं काहीतरी टायमिंग होतं आणि त्यावेळी तो ॲक्सिडेंट झाला आणि तो मुलगा वरतून करंट आल्यामुळे पडला आणि ऑन the spot expire झाला संजीवनीमध्ये. सर, माझे दोन्ही इन्सिडेंट जे आहेत त्या माझं हेच म्हणणं आहे की ती जी लाईन आहे वटार लाईन, त्याच लाईनीवरती हे दोन्ही ॲक्सिडेंट झाले आहेत. मग तिथली चौकशी व्हावी की ती लाईन चालू केली होती की नाही, कारण की तुम्ही काय सांगतात की ना रिसॉर्टचं करंट रिटर्न आलेलं आहे असं तुम्ही सांगतात, पण रिसॉर्टवाले सांगतात की आमचा ऑन ऑफ स्विच असतो, त्यांचा ऑन ऑफ स्विच असतो, मग त्या ऑन ऑफ स्विचचा करंट रिटर्न कसा येऊ शकतो एवढा मागे, हा माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी आणि त्याचं मला उत्तरही मिळावं. आणि हा जो म्हणजे ॲक्सिडेंट झालेला आहे हा खूप अतिशय वाईट परिस्थितीमध्ये त्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो जे त्याची ड्युटी संपवून आलेला आणि तो त्याची ड्युटी रात्रीची होती, त्याची ड्युटी सकाळी नव्हती, तरी पण तो ऑन ड्युटी सकाळी आलेला आहे. मग याचं आम्हाला एक्सप्लेनेशन नक्कीच मिळावं, कारण की सर अतिशय मोठी दुर्घटना आमच्या एरियात झालेली आहे.
नाही झालं आहे, पण त्याच्या न्यायासाठी मला इथपर्यंत यावं लागतं आहे. सर्व मंडळी माझ्या घरी येऊन जात आहेत, सांत्वन करत आहेत, पण प्रत्यक्षात ॲक्शन कोणीही नाही घेत आहेत. आमची साधी FIR पण पोलीस स्टेशनला घेत नाही आहेत. आणि आमच्या कुटुंबावरती जी परिस्थिती आलेली आहे, आता जे MSCBचे साहेब आले होते त्यांना जे आम्ही प्रश्न विचारले त्याची कोणतीही उत्तरे त्यांनी आम्हाला दिलेली नाही आहेत. जयेशच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सरळ सरळ असं लिहिलेलं आहे, तो कॉन्ट्रॅक्टवर असल्या कारणाने त्याला पोलवरती चढण्याचा कोणताही अधिकार नाही आहे, पण त्याच्या जोडीला जे कायमस्वरूपी कर्मचारी होते ते स्वतः खाली असून त्याला वरती चढवलेलं आहे. त्याचं आम्ही त्यांना उत्तर विचारलं, त्याचंही त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाही. त्यानंतर ज्यावेळी त्याला शॉक लागला त्यावेळी तो किमान अर्धा तास वरती होता, त्याला वाचवण्याचा कोणताही प्रयत्न त्यांनी केलेला नाही. माझा भाऊ स्वतः जाऊन त्याला वरती जाऊन काढलेला आहे त्यांनी, त्याचंही त्यांनी उत्तर आम्हाला दिलेलं नाही. अर्धा तास MSCB काय करत होती त्याचंही उत्तर त्यांनी दिलेलं नाही आम्हाला. आम्ही अशा परिस्थितीत करायचं काय? आता माझा भाऊ जो गेलेला आहे तो बोलतात की तुमचा कॉन्ट्रॅक्ट बेसवर होता, त्यामुळे त्याची कम्पन्सेशन आहे ते तेवढं मिळेल. आम्ही त्याचं कम्पन्सेशन घेऊन काय करणार? त्याचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा होता. त्याची आई आज पूर्ण रात्र त्याच्या फोटोसमोर बसून रडत असते. पूर्ण रात्र तिला झोप नाही लागत आहे. तिने लहानाचं मोठं तिच्या एकट्याने आम्हाला तिघांना भाजीचा धंदा करून तिने तिन्ही मुलं वाढवलेली आहेत. आज तिची अपेक्षा होती त्या मुलाकडून काहीतरी, त्याचं सांत्वन तिचं होणं, तिला न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि आज मी त्याच्या न्यायासाठी मला आज बाहेर पडायला लावलं, कारण दिवस कार्यही झालेले नाहीत. आज माझा पाय निघत नव्हता तिथे, पण प्रत्यक्षात कोणतीही ॲक्शन न होता सर्व येऊन आश्वासन देत आहेत, तर हे कुठेतरी चुकीचं वाटतंय आणि आम्हाला न्याय मिळावा हीच तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे.
की तो कॉन्ट्रॅक्टवर होता, तिथे जे दोन इतर कर्मचारी होते ते तुमचे परमनंट कर्मचारी होते. मला माहिती आहे बाळा, बस बस. मग त्या परमनंट कर्मचाऱ्यांच्या ऐवजी ह्याला ह्याची ड्युटी संपवून ह्याला परत बोलवलं गेलं होतं आणि मग ह्याला झोळीत बसवून तिथे वरती का चढवलं गेलं? पहिला प्रश्न हा. दुसरा प्रश्न, ADR मध्ये ही चौकशी तुमचे इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरचा रिपोर्ट तिथे पोलीस स्टेशनमध्ये सबमिट केलेला आहे का? आणि ह्याच्या सगळ्याच्या बाबतीत, या दोन्ही घटनांच्या बाबतीत MSEBचं अधिकृत माहितीचं निवेदन तुम्ही लोकांना सादर केलं पाहिजे. तुम्ही लोकांना उत्तरदायी आहात. लोकांमध्ये कन्फ्युजन निर्माण होतं, रिसॉर्टचा करंट परत आला का, हा करंट परत आला का, तो करंट, तेवढ्या चर्चा जास्त जास्त वाढत जाणार आणि तुमच्यावर आरोप होणार. त्याच्यामुळे तुम्ही निष्पक्ष काम करताय हे जर लोकांना पटवायचं असेल तर तुमचे रिपोर्ट लोकांकडे प्रसिद्ध करा आणि ती पारदर्शकता ठेवा तुमच्या कामामध्ये. तुमचे जे इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरचे रिपोर्ट आलेले आहेत, तुमचा जो अहवाल आलेला आहे आणि ही जी लोकांची प्रश्नाची उत्तर आहेत, त्यांचा अधिकार आहे त्यांच्या प्रश्नाची उत्तर त्यांना मिळणं. का त्या मुलाला परत डबल ड्युटी करायला लावली? रात्रीची ड्युटी करून तो मुलगा का परत सकाळी त्याला बोलवलं गेलं? तुमच्याकडे कर्मचारी नाही आहेत का? नव्हते का? आणि मग का नव्हते? नव्हते तर ती कोणाची जबाबदारी? परमनंट कर्मचारी काय करत होते? 15-20 मिनिटं तो पहिल्या करंट आला आणि तो गेला असं नाही झालेलं आहे. मी तिकडे सगळ्यांशी बोललेली आहे. त्याचा श्वास सुरू होता जेव्हा तो अडकला होता. मग त्याला जर ताबडतोब खाली उतरवलं गेलं असतं तर त्याचा जीव वाचला असता. त्याला कोण जबाबदार आहे? नुसता ADR दाखल करून नाही चालणार आहे. तुम्ही MSEB ने गुन्हे दाखल करायला पाहिजे, नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. कम्पन्सेशन देऊन कोणाचा जीव परत नाही आणू शकत आपण.
आणि यामध्ये हलगर्जीपणा होतोय. तुमच्या खंडारे साहेब दोन दोन घटना होत आहेत तरी ते सुट्टीवर आहेत. त्यांचे जे प्रभारी आहेत ते इथे आलेले नाही आहेत. मला सांगितलं गेलेलं लेले असणार आहेत, लेले इथे नाही आहे, तुम्हीच आहे.
नाही, मीच आहे, मीच आहे.
मग ह्याची उत्तरं कोण देणार? या अशा घटना होत गेल्या, आपण कंपन्सेशन जाहीर केलं तर 4 लाखांनी जीव तर परत नाही येणार आहे ना आपला. त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही बसायला पाहिजे त्यांच्याबरोबर. पोलीस उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. विजय भाऊ, मी आजच फोन करते CP साहेबांशी, मी आजच वैयक्तिक बोलतेय, मी कालही बोलली आहे, आजही परत बोलते. आणि तिथे काय करता येईल भजबळे साहेबांकडे आज तुम्ही इकडनं मीटिंग झाली की भजबळे साहेबांकडे जा आणि काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. ठीक आहे. तुमचे रिपोर्ट दोन्ही घटनांच्या बाबतीत अधिकृत माहितीचे रिपोर्ट तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि वसईतल्या लोकांना त्याची खरी परिस्थिती माहिती झाली पाहिजे. जर तुम्ही हे म्हणत असाल की रिव्हर्स करंट रिसॉर्टमधनं आला जनरेटरच्या, तर त्या रिसॉर्टवाल्यांना जनरेटरची परमिशन घ्यावी लागते की नाही घ्यावी लागत?
हो, ते इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर ऑफिसमधनं घ्यावे लागेल.
मग तुम्ही ती माहिती घेतली का की त्या भागातले जेवढे रिसॉर्ट आहेत त्यांच्याकडे ती परमिशन आहे का?
आम्ही त्याचं हे बघायला आम्ही.
कुठून तो रिव्हर्स करंट आला ह्याची चौकशी झाली आहे का? ती सगळी माहिती त्या तुमच्या माहितीच्या निवेदनामध्ये पाहिजे आणि जो जबाबदार आहे या घटनेसाठी त्याच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल केले पाहिजे.
ठीक आहे मॅम,
मलाही द्या रिटर्नमध्ये आणि तो एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो पब्लिक करा आणि पोलीस जे जे त्या अहवालामध्ये गुन्हेगार असतील, निग्लिजन्स ज्यांच्या, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे निग्लिजन्स तर झालेलं आहे.
तुम्हाला पाठवतो. तर त्याच्यात तो इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरचा रिपोर्ट आहे, तो अहवाल आल्यावर आम्ही जे काय असेल ते कारवाई करू.